नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E सतरा एम I D C बारामतीत आपलं स्वागत आहे. आज आपण एक multicrop thresher जे सत्ता जे स्वराज सातशे चोवीस जो ट्रॅक्टर आहे एक्सएम, त्याच्यावर आपण आज मशीन डिलिव्हरी करत आहोत. आणि आपले सन्मानित ग्राहक आहेत, नाव सांगा साहेब तुमचं.
चरण काय
बरं बरं. तर साहेब मशीन कसं वाटलं तुम्हाला? मशीन तुम्ही आल्यानंतर मशीन बरं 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 हम्म हम्म
मशीन अगदी एक नंबर आहे, हेवी सगळं पार्ट हेवी इथं आणि प्रत्येक पाण्यापासून प्रत्येक ग्रिल पर्यंत सगळं कंपनीकडनं आलेलं आहे.
बरोबर बरोबर आहे
कमी किंवा बाहेर नाही घ्यायचं असं काही नाही त्यात.
बरोबर आहे. आता आपण मशीन बरोबर तुम्हाला पाठीमागची जी आहे ते तुम्हाला तीन ग्रिल दिले आहेत, पुढे चाळण्या तुम्हाला दिलेल्या आहेत आणि खुर्च्या पण तुम्हाला चाळण्या दिल्या.
होय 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 सगळं म्हणजे पुन्हा दुसरं काय घ्यायची किंवा हुडकून आणायची अशी काहीच गरज नाही.
बरोबर आहे. अं, बरोबर आहे.
गेलं की काम चालू अशी वस्तू आहे.
मित्रांनो, बऱ्याच लोकांना शंका असते की सातशे चोवीस वर किंवा हे जे छोटे ट्रॅक्टर आहेत त्याच्यावर मशीन चालेल का? तर आपण त्यांच्या भागात पण पहिले मशीन दिल्या होत्या, तर त्या मशीन ऑलरेडी चालू आहेत आणि ऑलरेडी जे चोवीस एच पी पासून पुढचे जे ट्रॅक्टर आहेत त्या ट्रॅक्टरवर आपल्या सर्व मार्केटमध्ये मशीन चालू आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं की जर तुम्हाला पाहिजे असेल की जे डेमो वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या मशीनवर आपण गव्हर्नमेंट सबसिडी पण उपलब्ध आहे. साधारणतः एक लाख ते सव्वा लाखाच्या आसपास गव्हर्नमेंट सबसिडी आहे. आणि लोन सुविधा जर पाहिली तर साधारणतः आपल्या ह्या मशीनला लोन साधारणतः म्हणजे जसं तुमचं सिव्हिल असेल त्यानुसार तुम्हाला लोन मिळतं आणि त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आरसी बुक आपल्याला लागतं. तर साहेब मशीन तुम्ही हे तर घेऊन वगैरे चाललाय, पूजा वगैरे झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. तर मशीनचं तुम्हाला टोटल परफॉर्मन्स वगैरे म्हणजे किंवा बाकीचे जे जे ही क्वालिटी वगैरे जे कशी वाटली तुम्ही मशीन आल्यानंतर वगैरे?
आम्ही बाकीच्या पण मल्टीक्रॉप thresher बघितले होते, पण हे जे एवढं मकासाठी सक्सेस कुठलंच नाही दुसरं.
बरं बरं बरोबर आहे
बाकीची multicrop thresher आहे ती त्यातनं मका कोणाची फुटून येते, कोणाच्यात घाण येते, कोणाची बुरकांडासोबत मका उडून जाते.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे
तसं ह्याची जेवढी स्वच्छ मका काढण्याची कॅपॅसिटी आहे ती दुसऱ्या कुठल्याच थ्रेशरची नाही.
बरोबर बरोबर आहे
म्हणून आम्ही आवर्जून तिथनं येऊन हे निवडलंय.
बरोबर आहे. मित्रांनो, एकदम बेस्ट मशीन आहे, एकदम ऍडव्हान्स मशीन आहे. तर हे मशीनमध्ये स्पेशली काय होतं की जे जुन्या मशीन होत्या हॉपर मॉडेल त्याच्यामध्ये लोक जास्त लागायचे, तर ह्या मशीनमध्ये तेवढी लोक लागत नाही. कारण काय होतं की जे ह्याच्यामध्ये आपण पाठीमागूनच टोकरी एक दोन माणसं असतील तरी आरामशीर माणसं काम करू शकतात. आणि इकडे जो रिटर्न पाईप दिलेला आहे, रिटर्न पाईपमुळे काय होतं की कमी लोकांच्या ह्याच्यामध्ये की तिकडे एक जो माणूस गुतायचा पहिल्यांदा ते माल साफ करायला जो वेगळे जो माणूस लागायचा ते इथं तुम्हाला आता लागत नाही त्याच्यामध्ये. आणि बाकीचे सुविधा दिले तर इकडं आपण बघू शकतो हे जो स्वराज सातशे चोवीस हा ऑर्कॅट ट्रॅक्टर आहे, मशीनची पूजा वगैरे झाली, शाफ्ट आपण दिलेला आहे. आरपीएम तुम्हाला तुमचा जर हे चेंज करायचं असेल तर तुम्हाला इथं पोलीस सेटिंग तुम्हाला चेंज करण्यासाठी दिलेलं आहे. बाकी जर तुम्ही जर पाहिलं मित्रांनो तर ट्रॉलीत भरण्यासाठी जर पाहिजे असेल तुम्हाला डायरेक्ट तुम्ही माल ट्रॉलीत भरू शकता. पोतं लावायचं असेल तर तुम्ही पोतं वगैरे लावू शकता. इथं डायरेक्ट खाली तुम्हाला धान्य तुम्हाला जर काढायचं असेल थोडंफार राहिलेलं असेल तर ते पण इथून तुम्ही काढू शकता. इथं तुम्हाला दोन फॅन दिलेले आहेत, एकदम बेस्ट असं ऍडव्हान्स सिस्टीम मध्ये फॅन दिलेले आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला जर समजा हार्वेस्टरने माल वगैरे काढला असेल तर तुम्ही इथून हा तो रिटर्न तुम्ही टाकू शकता. चाळण्या बदलायची एकदम सिस्टीम सिम्पल आहे साहेब. चाळण्या म्हणजे हा इथं पण आहेत आणि ग्रिल पण आपण दिलेले आहेत.
ग्रिल ग्रिल तिन्ही पण.
बाकी तुम्हाला जर ह्याच्यामध्ये बघितलं तर सात सोळाचे टायर दिलेले आहेत, हेवी ड्युटी फ्लायव्हील दिले जेणेकरून ट्रॅक्टरवर लोड येत नाही. कारण मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांची शंका असेल की एवढ्या कमी एच पीच्या ट्रॅक्टरवर एवढं मशीन, एवढं मोठं मशीन कसं चालतं? तर इथं आपण एक फ्लायव्हील दिलेलं आहे आणि त्यात दुसऱ्या साईडला पण एक फ्लायव्हील दिलेलं आहे, त्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येत नाही, कमी आरपीएम. आणि खाली एक हेवी ड्युटी गिअर बॉक्स दिलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येत नाही. एकदम कमी आरपीएम वर, कमी डिझेल खपतवर तुम्हाला ते एकदम बेस्ट असा परफॉर्मन्स करतं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर ह्याच्यामध्ये पाहिलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला डायरेक्ट जर समजा माल वगैरे चोक गेला तर इथून माल तुमचा येऊन ह्याच्यात थ्रेशिंग, ह्याच्यात ह्या पट्टीत येऊन पट्टीतून खाली माल डायरेक्ट ह्या थ्रेशिंग मध्ये तुमच्या ड्रम मध्ये माल येणार आहे. थ्रेशिंग होऊन डायरेक्ट परत ट्रॉलीमध्ये माल जाणार आहे. अशा प्रकारची सुविधा ह्याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही जर इकडे जर बघितलं तुम्ही खालच्या साईडला इथं जाळ्या तुम्हाला दिल्या आहेत, हे सगळ्या ग्रिल दिलेले आहेत. आपण इथं मशीन बरोबर एक ग्रिल दिलेले आहे तुम्हाला आणि हे एक तीन ग्रिल दिलेले आहेत. अशा टोटल चार ग्रिल आपण ह्यांना दिलेले आहेत. आणि पुढे हा रिटर्न पाईप आहे तुम्हाला एकदम रिटर्न म्हणजे जर काय घाणगुण वगैरे तुमच्या त्याच्यामध्ये जर पडली तर तुमच्या ह्यातून मध्ये त्या साईडला जर घाण तर ह्यातून येऊन तुमची ते रिटर्न जाते. जर तुमचं काम करत असताना जर काही समजा हे जर समजा विळा वगैरे गेला किंवा काय कपडा वगैरे गेला तर ते जर थांबवायचं असेल तुम्हाला तर हे तुम्ही हे करून तुम्ही थांबवू शकता. ह्याच्या प्रकारे अशा प्रकारे सुविधा दिलेली आहे तुम्हाला. बाकी इकडे जर बघितलं तर तुम्ही हा रिटर्न पाईप दिलेला आहे मित्रांनो. आणि जर इथं तुम्हाला जर डायरेक्ट माल बाहेर पाडायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट माल बाहेर पाडू शकता. आणि जर तुम्हाला ह्याच्यात माल पाडायचा असेल तर हे तुम्हाला नट लावून ह्याच्यातून रिटर्न तुम्हाला जाईल. इकडे पण फ्लायव्हील दिले आहे जेणेकरून तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येणार नाही. एकदम बेस्ट असं मशीन आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं फॅन दिलेले आहेत आपण, फॅनचं तुमचं आणि इथं खिडकी दिलेली आहे जेणेकरून तुम्ही काम करत असताना तुम्हाला जर काय समजा उलताना वगैरे चालवायचं असेल, काय अडकलं असेल तर इथून तुम्ही उलताना वगैरे तुम्ही चालवू शकता. अशा प्रकारे सुविधा दिलेली आहे. आणि इकडे ह्या साईडला तुम्हाला फॅन दिलेला आहे, म्हणजे कमी जास्त जर तुम्हाला हवा करायची असेल, मेन हवा जर कमी करायची असेल तर इथून मेन हवाचं तुम्हाला सेटिंग दिलेलं आहे. आणि ह्या साईडला हातात इथं पण हवा कमी जास्त करण्यासाठी सेटिंग दिलेलं आहे. हे तिथं टूल बॉक्स वगैरे तुम्हाला दिलेला आहे. आणि इथं तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला इथलं जर चाळणी चेंज करायचं असेल तर इथून तुम्ही चेंज करू शकता. अशा प्रकारचं सगळं मशीन एकदम बेस्ट असं ऍडव्हान्स प्रकारचं मशीन आहे. आणि हे आपले Shanikrupa agro industries plot number E सतरा एम I D C मध्ये तुम्हाला भेटतंय. आणि जर तुम्हाला मशीन बद्दल काय माहिती हवी असेल, ह्यांचा पण स्वतःचा एक इंस्टाग्राम चॅनल आहे, त्यांचे व्हिडिओ पण हे स्वतः मशीनवरचे टाकणार आहेत. काय बाकीचे शेतकरी पण आपले त्यांच्या फेसबुक चॅनल किंवा इंस्टाग्रामवर चॅनलवर टाकत असतात व्हिडिओ, तर हे पण टाकतील. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आमच्याकडून हवे असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या. मशीन त्यांनी आता हजार आरपीएम वर करून घेतलेलं आहे मला वाटतंय.
हा हजार.
पाचशे चाळीस आरपीएम आणि हजार आरपीएम, दोन आरपीएम मध्ये मशीन भेटतं. तुम्हाला पहिले सांगावं लागतं की तुम्हाला मशीन कोणत्या आरपीएम मध्ये तुम्हाला सेटिंग करून हवंय. आणि जर तुम्हाला हे मशीन आवडलं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि त्यांच्या आपल्या भावी व्यवसायाला शनिकृपा ॲग्रो तर्फे आपण शुभेच्छा देऊयात. तुम्हाला शनिकृपा ॲग्रो तर्फे आमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
अजून एक सांगायची गोष्ट अशी, एकदम काळजी करणारा स्टाफ आहे यांचा. घरून निघाल्यापासून ते पोहोचेपर्यंत तासा तासाला फोन आल्यासारखे येतात, कुठेपर्यंत आला. आणि माघारी चालल्यावर पण मी बुकिंगला आलो त्या दिवशी बघत होतो, तुम्ही एक जण फोन लावून विचारत होता कुठेपर्यंत गेला, एस टी मिळली का. एकदम प्रेमळ माणसं आहेत एकदम. बाकीचं काय टेन्शन, एकदा तुम्ही इथं आला का वस्तू खरेदीच होणार, दुसरीकडे जायचं माणसाकडे विचार सुद्धा येत नाही.
नाही घेणार.
कारण पूर्ण गॅरंटी मिळते प्रत्येक कामाची आणि मटेरियल पण सगळं हेवे. आम्हाला पहिल्यांदा वाटलं एकदम हेवे, कामाची क्वालिटी, माणसं पण प्रेमळ आहे ती.
मटेरियल एकदम, हा मटेरियल एकदम.
कुठल्याच गोष्टीची काय अडचण नाही. तुम्ही डोळं झाकून प्रत्येक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही स- दुसरीकडे कुठेही बघण्याआधी इथे येऊन एकदा बघा, खात्री करा आणि मग
धन्यवाद, धन्यवाद साहेब, तुम्ही दिलेल्या फीडबॅकबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, एकदा शनिकृपा ॲग्रोला व्हिजिट करा, तुम्हाला एका छताखाली जास्तीत जास्त मशिनरी पाहायला मिळतील आणि योग्य दरात तुम्हाला मशीन मिळते. तर तुम्ही एकदा शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीला नक्की भेट द्या. धन्यवाद साहेब, धन्यवाद.